आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळींब लिलाव. डाळींब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळींब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे डाळिंबाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
3100, 3200, 4500, 4600, 4700, 5000, 5100, 5200, 5300, 5400, 5500, 5600, 5700, 5800, 59, 6000 रुपये, 606100, 6200, 6300, 6400, 6500, 6600, 6700, 6800, 6900, पुरे 7000 रुपये, 7100 रुपये, 7200, 7300, 7400 रुपये, 7451, 7500, 7600, 7700, 7800 रुपये, 7900, 8000 रुपये, 8000 रुपये अमोल.
8000 रुपये.
बोलून घे रे. 3000, 3100, 3200, पाच जाळी, 3600, 3700, पाच बार काय, 3800, 3900 रुपये, पुढे 4000, 4100, 51, 4200, 51, 4300, 51, 4400, 4500, 4600, 4700, 4800,
3100, 3200, 3600, 3700, 3800, 3800 करा. 4000, 4100, 4200, 4300, 4400, 4500, 4600, 4700, 4800,
या 5000 रुपये पुरे.
5000 रुपये, 5000 रुपये अमोल. बोला 11 जाळे, 11, 11.
2000, 2100, 2200, 2300, 2400, 2500, 2600, 2700, 2800, 3000, 10,
2000, 2100, 2200, 2300, 2400, 2500, 2600, 2700, 2800, 3000 रुपये, 3000, 10, 20, 30, 40, 50, 60, 3100, 51, 3200 रुपये, 3200, 3300 रुपये, 3350,
3100, 51, 3300, 50,
3400 रुपये.
3400, 3500 रुपये, 3500 रुपये अमोल.
या 3500,
बोला 1000, 1500 रुपये,
51,
1600, 1700, 1800, 1900,
1600 रुपये, 1700 रुपये, 1800 रुपये, 1900, 2000, 2100,
2000, 2100,
51, 51, 51, या 2500 रुपये पुरे.
2200, 51, 2300, 51, 2400, पुढे 2500, 2550, 2560, 2600 रुपये, 2600 रुपये डबल बी.
50, 2600,
बोला गोटी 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 माल बघा, गोटी माल 800 रुपये गोटी माल 900 1000 51 1100 51 1200 1251 गोटी वर्ग आहे 1300 रुपये 51 1400 11 51 1500 रुपये 1510 20 30 40 1550 1560 1570 1575 1580 1600 रुपये 1600 रुपये अमोल. बोला खरडा खरडा सनबर्निंग बोलून घ्या. 1000 रुपये 1100 रुपये 1200 रुपये 1300 रुपये 1400 रुपये 1500 रुपये 51 रुपये 1600 1651 61 71 25 जाळी खरडा माल 1700 रुपये 1751 1800 रुपये 90 रुपये किलो झालाय. 1851 61 71 81 1900 रुपये 1951 61 71 81 2000 रुपये 2000 रुपये हे बी. बोला 38 जाळी 700 रुपये 800 रुपये माल बघून घ्या. 900 रुपये 911 1000 रुपये 51 61 71 1100 11 51 61 71 1200 1210 20 30 40 1250 1260 माल बघ खरडा गोटी 1300 रुपये 1300 रुपये 1300 रुपये SK.